काल परवाकडे इथे जे झालं आहे तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं असेल. गोळी काही साध्या सुध्या माणसाने घातली नाही. कोणी घातली गोळी? आमदारांनी घातलेली गोळी आहे. कोणाच्या कॅबिनमध्ये घातली गोळी? पोलीस स्टेशनमध्ये बसून. आणि नंतर त्या आमदारांनी, भाजपच्या आमदारांनी टीव्हीवर येऊन सांगितलं की का गोळी घातली ते. ठीक आहे, आता जे काही न्यायालयात व्हायचं ते होणार आहे. सीसीटीव्ही मध्ये जे पकडले ते पकडलेलं आहे. आमदारांनी जे काही सांगितलं की कशामुळे, का त्यांना राग आला, का त्यांचं संतुलन गेलं, हे सगळं सांगितलेलं आहे. पण आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे की दोन्ही बाजूनी ही जी गुंडगर्दी चाललेली आहे, चिंदी चोरांचं जे राज्य आहे, हे तुम्ही उलटून लावणार की नाही, पळून लावणार की नाही, आज तुम्हाला विचारायला आलोय. कारण ह्याच्यात ऐका ऐका, ह्या सगळ्या पूर्ण कारनाम्यामध्ये असं नका वाटून घेऊ की बदनाम होते तर नुसतं भाजप होते किंवा मिंधे होत आहेत. मिंधे तर मिंदेच आहेत, त्यांना बदनाम अजून करायची गरजच नाहीये. त्यांचं नाव मुळात मिंधे झालेलं आहे, गद्दार झालेलं आहे. पण ह्याच्यात बदनाम आपला महाराष्ट्र होत आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.